हरिओम. अध्याय सहावा, ओवी क्रमांक 222 ते 233. नागाचे पिले कुंकुमे नाहले, वळण घेऊनी आले सेजे जैसे, तैशी ते कुंडलिनी मोटकी औट वळणी अधोमुख सर्पिणी निजैली असे. विद्युल्लतेची विडी वह्निज्वाळांची घडी पंधरेयाची चोखडी घोटी वजैशी, तैशी सुबद्ध आटली पुटी होती दाटली, ते वज्रासने चिमुटली सावध होय. तेथ नक्षत्र जैसे उलंडले की सूर्याचे आसन मोडले, तेजाचे बीज विरूढले अंकुरेशी. तैशी वेढिया ते सोडिती कवतिके आंग मोडिती, कंदावरी शक्ती उठली दिसे. सहजे बहुता दिवसांची भूक वरी चेवविली ते होय मिष, मग आवेशे पसरी मुख ऊर्ध्वा उजू. केशराने न्हालेलं नागाचं पिलू वेढे घेऊन जसं निजावं त्याप्रमाणे नेमकी 3.5 वेढ्यांची ती कुंडलिनी रूपी नागिण खाली तोंड करून निजलेली असते. ती नागिण ज्याप्रमाणे मूर्तिमंत बनवलेली विजेची वाटोळी कडी किंवा प्रत्यक्ष अग्नीच्या ज्वालेची केलेली घडी अथवा जणू काही उत्तम सोन्याचे चकचकीत वेढे, त्याप्रमाणे व्यवस्थितपणे आकुंचित असलेली आणि नाभीजवळच्या संकुचित जागेत बसलेली ती वज्रासनाने दाटून चिमटल्यामुळे जागी होते. त्या ठिकाणी जसं नक्षत्र तुटून पडावं अथवा सूर्याने जसं आपलं आसन सोडून खाली यावं किंवा प्रकाशरूप बीजासच अंकुर फुटावा, त्याप्रमाणे वेढे सोडीत असलेली आणि लीलेने अंग मोडीत असलेली ती कुंडलिनी शक्ती नाभिस्थानाखालील कंदावर उठलेली दिसते. आधीच तिला पुष्कळ दिवसांची भूक लागलेली असते आणि तशात तिला डिवचल्याचं निमित्त होतं. मग ती जोराने सरळ वरती तोंड पसरते. तेथ हृदय कोशा तळवटी जो पवनु भरे किरीटी तया सगळे याची मिठी देऊ निघाली. मुखीच्या ज्वाळी तळीवरी कवळी मांसाची वडवाळी आरोगू लागे. जे जे ठाय समास तेथ आहाच जोडे घाऊस पाठी एक दोनी घास हियाही भरी. मग तळवे तळहात शोधी ऊर्ध्वीचे खंड भेदी झाडा घे संधी प्रत्यंगाचा. आधार तरी न संडी परी नखीचेही सत्व काढी त्वचा धुनी जडी पांजरेशी. अर्जुना, हृदयकोशाच्या खालच्या बाजूला जो वारा भरलेला असतो त्या सगळ्या वायूला ती खाऊन टाकते. मुखाच्या ज्वाळांनी ती खालीवर व्यापते आणि मांसाचे घास खायला लागते. जे जे ठिकाण मांसल असेल त्या ठिकाणी वरच्यावरच मोठा लचका तोडते. शिवाय हृदयाच्या ठिकाणचेही एक दोन घास काढते. नंतर तळहात आणि तळपाय यातील रक्त, मांस वगैरे खाऊन वरच्या भागाचं भेदन करते आणि प्रत्येक अंगाच्या सांध्याचा झाडा घेते.
आपला आश्रय तर सोडित नाही, पण तिथेच राहून नखांचं देखील सत्व काढून घेते आणि त्वचा धुवून पुसून त्या त्वचेला हाडांच्या सापळ्याला चिकटवून ठेवते. हरिओम.